नमस्कार, मी अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल आपण तेहतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचा समोरचा भाग शिवून त्याला कमरेची पट्टी लावून घेतली होती. आज आपण त्याला टक्स टाकून हुक लूक कट पट्टी कशी लावायची ते पाहणार आहोत. चला तर मग आता आपण टक्स टाकायला सुरुवात करूया. पाव इंच अंतरावर आपण या ठिकाणी टक्स टाकलेला आहे हुक लूक पट्टीच्या मध्यभागी. पाहू शकता अशा पद्धतीने हुकाची पट्टी आपण दुमडून मध्ये काढून घेतला आणि त्या मध्यावर पाव इंचावर छोटासा टक्स दिलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या ब्लाऊजच्या समोरच्या भागाला एकदम व्यवस्थित असा पफ येतो आणि नंतर ब्लाऊजच्या साहाय्याने मापाच्या ब्लाऊजनं ह्या दोन्ही पण पट्ट्या आपण मोजून घ्यायच्या, आपण शिवलेल्या आणि मापाची बरोबर आलेली आहे की नाही. दोन्ही पण साईडला व्यवस्थित असा टक्स टाकून घ्यायचा, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला सुंदर अशी फिनिशिंग येते. आणि मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि दोन्ही भाग मोजून घ्यायचे. दोन्ही पण भागाला आपण टक्स टाकून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपला हुकाच्या साईडचा भाग थोडासा मोठा झालेला आहे, तो आपण कट करून घेऊया. दोन्ही टक्स व्यवस्थित चेक करायचे आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आणि कटिंग करायचं. हुकलगाच्या पट्ट्या दोन्ही पण मापाच्या ब्लाऊजसोबत मोजून घ्यायच्या. पाव इंच गळा या ठिकाणी आपला छोटा झालेला आहे, ते कट करून टाकायचा. अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आणि नंतर हुकलूक पट्टी लावून घ्यायची. एवढा भाग आपला हा छोटा झालेला आहे, त्याला शिलाई द्यायची आणि त्याचं कटिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने प्रत्येक भाग मोजू मोजू शिवायचा, प्रत्येक भाग मोजायचा आणि नंतरच शिवायचा, जेणेकरून कुठलाही भाग कमी जास्त होत नाही. हुकलूक पट्टी लावल्याच्या नंतर पुन्हा एकदा चेक करायचं. पाहू शकता अशा पद्धतीने आता हे दोन्ही भाग आपले रेडी झालेले आहेत. आता आपण ह्याला हुकलूक पट्टी लावून घेऊया. एक्स्ट्राचा थोडासा कापड बाहेर आलेला असेल बाहेरच्या साईडला तर तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचा. आता एकदम परफेक्ट आपले हे दोन्ही पण भाग आलेले आहेत. आता आपण ह्याला हुकलूक पट्टी लावून घेऊया.
आता आपण दोन्ही भागांना हुकलूक पट्ट्या लावून घेऊ. त्यासाठी आपण हुकलुकाची पट्टी तयार करून घेऊ. हा आपला मोंढ्याच्या साईडचा निघालेला कापड आहे, त्याला व्यवस्थित कटिंग करून चौकोनी करून घेऊ आणि नंतर दोन पट्ट्या तयार करू. आता आपल्याला एकसारख्या दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या. दीड ते पावणे दोन अंतराच्या आपल्याला या ठिकाणी पट्ट्या घ्यायच्या आहेत. थोडी छोटीवाली पट्टी आहे ती आपण हुकाच्या साईडने वापरू. व्यवस्थित कापड एकसारखा कट करून घ्यायचा आणि नंतरच पट्टी जोडायची. अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची आणि दुमडून अर्धा इंच शिवलेल्या भागावर ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची आणि पाव इंच अंतरावर पूर्ण भागाला आपण ही पट्टी जोडून घ्यायची गळ्यापर्यंत. एक्स्ट्राचा कापड कट करून टाकायचा आणि परत दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर खालच्या साईडला ही पट्टी आपल्याला फोल्ड करायची आणि त्याच्यावर वरतून मध्यभागी शिलाई करून घ्यायची. धागा वगैरे असेल तर ते लगेच हातोहात कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगमध्ये आपला हा ब्लाऊजचा पार्ट रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपली ही हुक पट्टी लावून झालेली आहे. आता आपण लावूया लूप पट्टी. लूप पट्टी लावण्यासाठी आपण कापड रेडी करून घेतलेला आहे. उंची मोजून घ्यायची. चौदा इंच उंची आपली आलेली आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जोडण्यामध्ये गेलं तर साडेतेरा इंचाचा तयार ब्लाऊज आपला हा होतो. दोन्ही पण भागांची चौदा इंच उंची आलेली आहे. उंची वगैरे सगळं चेक करूनच आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे. प्रत्येक वेळी उंची रुंदी चेक करत राहायचं आहे, गळा चेक करत राहायचा आहे, म्हणजेच पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यावर ऐन वेळेला काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण याला लोकपट्टी लावून घेऊया. लोकपट्टी लावण्याची, हुक लूकपट्टी लावण्याची तुमच्याकडं जर अगर काय एखादी सोपी पद्धत असेल तर ती मला कमेंट करून सांगा.
अशा पद्धतीने पाव इंच फोल्ड करून आपण ह्या पट्टीला दुमडून शिलाई केलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला पाव इंच अंतर ठेवून खालच्या साईडने अर्धा इंच अंतरावर फोल्ड करायची आणि पाव इंचावर गळ्याच्या साईडला जोडून घ्यायची. अर्धा इंच फोल्ड करून कमरेच्या साईडने ठेवली आणि गळ्यापर्यंत पाव इंचावर शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्याच्या नंतर धागा वगैरे कट करायचा आणि दाब शिलाई करायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर समोरच्या साईडला फोल्ड करायचा आणि मध्यभागी त्याच्या शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपली हुकलूक पट्टी तयार होते. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्या मध्यभागी आपल्याला शिलाई करायची, जेणेकरून ही लूकपट्टी तयार होते. अगदी कमी वेळामध्ये ही पद्धत आहे हुकलूक पट्टी लावण्याची. जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हुकलूक पट्टी शिका. एक्स्ट्राचा कापड कट करून घेतला, ते दोन्ही भाग पुन्हा चेक करायचे. पाहू शकता हा भाग पुन्हा थोडासा मोठा झालेला आहे, त्याला पण आपण शिलाई देऊन कटिंग करून घ्यायचं. जर खाली कुठे एक्स्ट्राचं मार्जिन गेलेलं असेल तर असं शिवताना ते बाहेर निघतं आपोआपच, त्यामुळे चेक करायचं आणि कटिंग करून घ्यायचं. तर मग अशा पद्धतीने आपण आज ब्लाऊजला टक्स टाकून हुकलूक पट्टी कशी लावायची ते शिकलेलं आहे, पाहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अश्विनी फॅशनला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कुठल्या ब्लाऊजचा व्हिडिओ पाहायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा. तर आपण आता उद्याच्या भागामध्ये भेटूया. उद्याच्या भागामध्ये आपण पाठीमागचा भाग तयार करून शोल्डर कसे जोडायचे ते पाहणार आहोत. तर मग व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.